मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कटिंग पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण समोरचा पार्ट जोडून घेऊ. सारं अस्तर आणि फॅब्रिक जोडून घेऊ. जोडून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकू. अशा प्रकारे दोन भाग तयार करून झालेले आहे. आपण कटोरीचं जोडून घेऊ. जोडून झाल्यावर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. दोन्ही भाग तयार झाले. योकपट्टी जोडून घेऊ. पलटी मारून वरून दाब शिलाई द्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. दुसऱ्या योकपट्टी तयार करून घेऊ. मध्ये शिलाई द्यायची. पलटी मारून वरून दाब शिलाई द्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. अशा प्रकारे योकपट्टी तयार आहे. बाही जोडून घेऊ. इथे कपडा कमी पडला होता, तिथे जोड देऊन घेतलाय. पलटी मारून शिलाई देऊन घेऊ. वरून शिलाई देऊन घ्यायची. चारी बाजू टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. अशा प्रकारे दोन्ही बाही तयार आहे.
बोलवलं नाही तर तिथं जायचं नाही, ज्याने सांगितलं नाही त्याला विचारायचं नाही.
290 गेलो.
कटोरी साईड पॅटर्न एकावर एक ठेवून जोडून घ्यायचा. डबल शिलाई देऊन घ्यायची. टक्स टाकून घ्यायचा. 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा. 1.5 इंच रुंदी घ्यायची. टक्सला शिलाई देऊन घ्यायची.
योगपट्टी जोडून घेऊ. सरळ बाजूवर ठेवायची योगपट्टीची. गोल करून मध्ये ठेवायचं, वरून पट्टी लावायची, शिलाई देऊन घ्यायची. डबल शिलाई देऊन घ्यायची. एक साईडने उलटून घ्यायचं बाहेर. अशा प्रकारे जोडून झाले. काचपट्टी जोडून घेऊ. कट करून टाकायचं, टिप देऊन घ्यायची. अशा प्रकारे वरती द्यायचं. गोट मारून घेऊ. गोटसाठी 1.5 इंचाची क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. एक साईडने क्रॉसपट्टीला थोडीशी टिप मारून घ्यायची दुमडून. अशा प्रकारे ठेवून टिप मारायची.
अशा प्रकारे बारीक गोट घेऊन आपल्याला हवा तसा गोट घेऊन टिप द्यायची. हवा तेवढा गोट घेऊन. तळेगाव कुठ? अशा प्रकारे मध्ये खाचेमध्ये टिप मारून घ्यायची.